मी अहमदनगरच्या निवडणूक आखाड्यातून अहमदनगरमध्ये Sujay Vikhe पाटील यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान Narendra Modi यांची सभा होणार आहे. नगरमध्ये Sujay Vikhe पाटील विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे आणि यावेळेस पंतप्रधान Narendra Modi यांची सभा होणार आहे.
ते चौथ्यांदा या जिल्ह्यामध्ये येत आहे. स्वाभाविकपणे मला वाटतं एक उत्साह लोकांमध्ये दिसतोय, संचारलेला आहे आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित राहतील असा मला पूर्ण विश्वास आहे. आता माहीत आहे, अपेक्षा मी असं टार्गेट ठेवलेलं नाहीये, पण माझी कल्पना आहे की मागच्या आणि मागच्या सगळ्या सभेपेक्षा ते रेकॉर्ड ब्रेक सभा होईल असं आता असं जिल्ह्याचं वातावरण आहे, शहरामध्ये वातावरण आहे.
एका मास्तरच्या पोराच्या विरोधात प्रचाराला मोदी साहेब, योगी साहेब, गडकरी साहेब, राज्याचे सगळे मुख्यमंत्री, राज्याचं निम्म मंत्रिमंडळ आपल्या विरोधात प्रचार येतं म्हणलं आहे का नाही? म्हणजे गरिबांची ताकद आहे का नाही काहीतरी? गरिबी एकवटला ना, शेतकरी समाजाचा, बहुजन समाजाचे गरिबी एकवटले ना, मग बघ बघितलं ना कसं होतं, याचा परिणाम दिसला ना तुम्हाला. पण ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती.
तर या ठिकाणच्या सभेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी स्वप्नील जोडगे यांनी, पाहूया.
अहमदनगर शहरामध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांच्या प्रचारासाठी भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या उपस्थितीत जाहीर सभा होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी सुरू आहे. उन्हाचा तडाखा पाहता येथे फॅनची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तसेच टेंटही उभारण्यात आलेला आहे. पाण्याची सोय देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सुरक्षा व्यवस्था ही मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेली आहे. संत निरंकारी भवन येथील बारा एकराच्या मैदानामध्ये ही जाहीर सभा होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi हे उद्या नागरिकांना काय संबोधन करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. स्वप्नील जोडगे, Jai Maharashtra News, अहमदनगर.